केंद्र आणि राज्य सरकारच्या आरोग्यविषयक योजना तळागाळात पोहोचवण्याचं काम करणाऱ्या आशा वर्कर्स आणि गटप्रवर्तक महिलांच्या थकीत मानधनासह अन्य प्रलंबित प्रश्न तातडीनं मार्गी लावले जातील. त्यासाठी वेळ पडल्यास नवी दिल्लीत केंद्रीय आरोग्यमंत्र्यांबरोबर संबंधित घटकांची व्यापक बैठकही आयोजित केली जाईल, अशी ग्वाही खासदार dhananjay mahadik यांनी आज दिली. आशा वर्कर्स, गटप्रवर्तक महिलांच्या शिष्टमंडळांशी ते बोलत होते. केंद्र आणि राज्य सरकारच्या आरोग्यविषयक योजना तळागाळातील जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम आशा वर्कर्स आणि गटप्रवर्तक महिला करतात. जनतेचं आरोग्य सांभाळणाऱ्या या महिला अत्यल्प मानधनावर 56 पेक्षा जास्त प्रकारची कामं करतात. मात्र मानधन, आरोग्य विमा, संरक्षण कवच, सेवा शाश्वती यासंबंधी नेहमीच त्यांची अवस्था अधांतरी राहिलेली आहे. कामाला आशा आणि मानधनाला निराशा असंच त्यांच्या कामाचं वर्णन करता येईल. गेली 7 महिने या महिलांना केंद्र आणि राज्य शासनाकडून मानधन मिळालं नसल्यानं त्यांची अवस्था ना घर का ना घाट का अशी झाली आहे. यासंबंधी बी न्यूजच्या बातमीपत्रात आवाज उठवण्यात आलाय. या पार्श्वभूमीवर आज आशा गटप्रवर्तक कर्मचारी संघटनेच्या राज्याध्यक्षा नेत्रदीपा पाटील यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळानं खासदार dhananjay mahadik यांची भेट घेऊन आपल्या व्यथा मांडल्या. 7-7 महिने मानधन मिळत नसल्यानं उदरनिर्वाहाचा तसंच मुलांच्या शैक्षणिक खर्चाचा मोठा प्रश्न निर्माण झालाय. जिल्ह्यातील 150 पेक्षा अधिक आशा गटप्रवर्तक महिलांनी खासदार mahadik यांच्यासमोर व्यथा मांडली. संघटनेच्या राज्याध्यक्षा नेत्रदीपा पाटील यांनी याबाबत माहिती दिली.
आज आशा आणि गटप्रवर्तक यांचे प्रश्नांचं निवेदन घेऊन आम्ही mahadik साहेबांना भेटायला आलो होतो. आमचं केंद्र शासनाचं मानधन 6 ते 7 महिन्यापासून थकीत आहे आणि मातृवंदना ही योजना आता अंगणवाडीकडे गेले, परंतु गेल्या 4 वर्षापासून जे काम केलेलं आहे त्याचं 1 रुपये देखील मानधन मिळालेलं नाही आहे. आणि जे मानधन आम्हाला मिळतं ते दर महिन्याला आम्हाला राज्य आणि केंद्र शासनाचं एकत्रित मिळायला पाहिजे. आम्हाला कोणतीही सामाजिक सुरक्षा नाही आहे. या सर्व प्रकारच्या आम्ही समस्या घेऊन इथे आज mahadik साहेबांना निवेदन दिलेलं आहे आणि त्यांनी आम्हाला पूर्ण आश्वासन दिलेलं आहे की केंद्राकडे ज्या काही त्या प्रश्न असतील ते ताबडतोबीनं त्याच्यावरती योग्य ती कार्यवाही करण्यात येईल.
त्यावर खासदार mahadik यांनी तातडीनं केंद्रीय आरोग्यमंत्री प्रतापराव जाधव आणि राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्याशी संपर्क साधून ही समस्या त्यांच्या निदर्शनाला आणली. आशा सेविकांच्या प्रश्नांच्या सोडवणुकीसाठी आपण तातडीनं प्रयत्न करू, तसंच वेळप्रसंगी केंद्रीय आरोग्यमंत्री नामदार प्रतापराव जाधव यांच्या समवेत नवी दिल्लीत व्यापक बैठकही घेण्याचं नियोजन करू, असं खासदार mahadik यांनी सांगितलं.
मी आत्ताच माननीय केंद्रीय मंत्री आरोग्याचे असणारे आमचे प्रतापरावजी जाधव साहेब यांच्याशी बोललेलो आहे आणि 2 दिवसामध्ये त्यांनी या संदर्भात सविस्तर माहिती घेऊन जी काही प्रक्रिया पूर्ण करायची ती करू असं सांगितलेलं आहे. त्यांचे आणखीन काही विषय आहेत, बरेच विषय आत्ता त्या सर्व भगिनींनी मांडलेले आहेत. येणाऱ्या दिल्लीच्या अधिवेशनामध्ये हे सर्व विषय मंत्री महोदयांच्या समवेत एखादी बैठक घेऊन आणि आणखीन काही विषय असतील ते राज्यसभेच्या सभागृहामध्ये मांडून या सर्व भगिनींना न्याय देण्याची भूमिका माझी आहे. त्या मानानं त्यांना मानधन मिळालं पाहिजे, त्या मानानं त्यांना सन्मान मिळाला पाहिजे, यासाठी निश्चित माझा प्रयत्न असणार आहे.
आशा वर्कर्स महिलांना केंद्र आणि राज्याचं एकत्रित मानधन दरमहा 13,000 रुपये तर गटप्रवर्तक महिलांना 19,675 रुपये मानधन तसंच कामावर आधारित मोबदला मिळतो. यातच आता गटप्रवर्तक महिलांना असणारा कंत्राटी कर्मचाऱ्याचा दर्जाही शासनानं काढून घेतल्यानं दुष्काळात 13वा महिना अशी आशा सेवकांची अवस्था झाली आहे. त्यामुळं कंत्राटी कर्मचाऱ्यांचा दर्जा पुन्हा द्यावा अशी मागणीही शिष्टमंडळानं खासदार dhananjay mahadik यांच्याकडे केली आहे. शिष्टमंडळात मंदाकिनी पोडक, शबाना पाटणकर, पद्मा दुरुगले, संध्या जाधव, सुनीता पाटील, विद्या जाधव, अनिता रावण, रुपाली गुरव, राणी माने, अनुराधा अंगठेकर, सुजाता पाटील, स्वाती पाटील, राधिका घाटगे यांच्यासह महिलांचा समावेश होता.